या मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे हे सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आम्हाला त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरज आहे. ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक मतदारसंघात जाऊन महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. पण दुर्दैवाने तटकरे साहेब हे या मतदारसंघात अडकून पडलेले आहेत. माझी त्यांना सूचना आहे, विनंती आहे, तटकरेसाहेब या मतदारसंघात तुम्ही अडकून पडू नका, तुम्ही या मतदारसंघातनं बाहेर पडा. तुमचा पुतण्या धैर्यशील दादा हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी समर्थ आहे. सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत?
धैर्यशील दादा.
त्यामुळे माझी विनंती आहे,
अरे raigad का खासदार कैसा?
धैर्यशील दादा जैसा हो.
एकच वादा.
धैर्यशील दादा.
त्यामुळे आम्ही जी सूचना, आम्ही जी विनंती सुनील तटकरे साहेबांना केली आहे की राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात फिरण्याची, त्या सूचनेप्रमाणे ते संपूर्ण महाराष्ट्रात फिरतील आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील दादांना संधी यामुळे प्राप्त होईल. धैर्यशील दादा, या मतदारसंघात आपलं आणि आपलंच वर्चस्व आहे. संपूर्ण मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पेटून जाऊन काम करतायत. त्यामुळे भविष्यामध्ये या मतदारसंघाचा खासदार हे धैर्यशील पाटीलच असतील असा ठाम निर्धार करून आपण या ठिकाणी म्हणत आहोत. धन्यवाद.